नमस्कार शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचे टॉप पाच वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या वाणाचं एक कलिंगड जवळजवळ नऊ ते दहा किलोचं आपण काढू शकता असे टॉप वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक हेक्टर क्षेत्रामधून आठ ते दहा लाख रुपये उत्पन्न सहजपणे मिळू शकतं. त्याचबरोबर फळ पोचण्यासाठी, फळाची साईज मोठी होण्यासाठी कोणत्या फवारण्या कोणत्या वेळी केल्या पाहिजे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, एक नंबरला पाहणार आहोत कलिंगड पिकाचा टॉप वान बाहुबली. शेतकरी मित्रांनो, हा वान आपल्याला तीन ते सात किलोचं प्रत्येक कलिंगड आपल्याला या वाणाचं मिळत असतं. त्याचबरोबर या वाणाची फळं ही अंडाकृती असतात. या कलिंगडाचा कलर हा हिरवट काळपट असतो. त्याचबरोबर याचा गाभा जर पाहिला तर प्युअर रेड कलरचा म्हणजेच गर्द लाल रंगाचा याचा गाभा असतो. आपण याच्या रोपांची लागवड जर शेतामध्ये केली तर पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये आपण याची तोडणी करू शकता आणि बाजारामध्ये पाठवू शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीला भरपूर प्रमाणात फळं लागत असतात. शेतकरी मित्रांनो, या वाणाला फ्लावरिंग कधी सुरू होतं तर शेतकरी मित्रांनो, आपण रोपांची लागवड केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी या कलिंगडाच्या वेलींना ही फ्लावरिंग सुरू होत असतं. शेतकरी मित्रांनो, याच्या फळाची साल ही कठीण असते, कडक असते. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो मर रोगासाठी सहनशील आहे. त्याचबरोबर जास्त तापमानात तग धरण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकल मार्केट आणि फॉरेन मार्केटला याचं भरपूर मार्केट उपलब्ध आहे. याला मागणी इतर वाणांच्या तुलनेत जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचा दोन नंबरचा टॉप वाण आहे माणिक पाचशे पंच्याण्णव. शेतकरी मित्रांनो, याची फळाची साईज जी असते ती तीन ते सहा किलोच्या दरम्यान आपल्याला प्रत्येक फळ याचं मिळत असतं. त्याचबरोबर याचा रंग हा हिरवट काळपट असतो. याचा आकार हा अंडाकृती आकार असतो. त्याचबरोबर आतील आतला गाभा जर पाहिला तर हा एकदम गर्द लाल रंगाचा गाभा याच्यामध्ये असतो. त्याचबरोबर आपण पुनर्लागवड केल्यानंतर म्हणजेच रोपांची लागवड केल्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये याची हार्वेस्टिंग करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याला भरपूर प्रमाणात फळं लागण्याची क्षमता आहे. त्याचबरोबर रोपांची लागवड केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी याचं फ्लावरिंग स्टार्ट होतं. त्याचबरोबर याची साल ही कठीण आहे, त्याच्यामुळं आपण कोणत्याही दूरच्या बाजारासाठी पाठवू शकता. त्याचबरोबर याची वाढ, वेलींची वाढ ही खूप चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची आपण तीन हजार किलोमीटरपर्यंत याची ट्रान्सपोर्ट करू शकता आणि त्या मार्केटमध्ये याचा माल आपण पाठवू शकता. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो रस शोषक किडी जशा की थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांच्यासाठी सहनशील आहे. त्याचबरोबर व्हायरससाठी सुद्धा सहनशील आहे आणि फ्युझारियम विल्ट म्हणजेच मर रोगासाठी सुद्धा सहनशील असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जास्त तापमानात मध्ये याची वाढण्याची क्षमता आहे आणि हा तग धरून राहतो. त्याचबरोबर आपण याचं फळ हे लोकल मार्केट आणि फॉरेनच्या मार्केटमध्ये सुद्धा याची मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचा तीन नंबरचा टॉपचा वाण आहे महाबली. शेतकरी मित्रांनो, याचा रंग जर पाहिला तर हा हिरवट काळपट रंग आहे. त्याचबरोबर शायनी असा रंग दिसतो आपल्याला. त्याचबरोबर या वाणाचं फळ हे तीन ते नऊ किलोपर्यंत प्रत्येक फळ आपल्याला सर्वसाधारणपणे मिळत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा आकार जर पाहिला तर ऑब्लॉंग प्रकारचा आकार म्हणजेच कॅप्सूल टाईपचा आकार आपल्याला या कलिंगडाचा मिळत असतो. त्याचबरोबर याचा गाभा हा गर्द लाल असा मिळत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची हार्वेस्टिंग म्हणजेच तोडणी आपण रोपांची लागवड केल्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसांमध्ये करू शकता. त्याचबरोबर याला भरपूर प्रमाणात फळं लागतात. शेतकरी मित्रांनो, या वाणाला फ्लावरिंग हे रोपांची लागवड केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी सुरुवात होत असते. शेतकरी मित्रांनो, याची साल ही टफ असते म्हणजेच कठीण असते. त्याचबरोबर याची वाढ ही एक्सलंट म्हणजेच खूप चांगली वाढ या वेलींची होत असते. शेतकरी मित्रांनो, या वाणाची साल टफ असल्यामुळं आपण तीन हजार किलोमीटरपर्यंत च्या मार्केटला पाठवू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो व्हायरस रोग आणि मर रोग यासाठी सहनशील असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाणामध्ये जास्त टेम्परेचर सहन करण्याची सुद्धा ताकद आहे. त्याचबरोबर याची लोकल आणि फॉरेन मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे.
शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचा चार नंबरचा टॉप वाण आहे ब्लॅक डायमंड. शेतकरी मित्रांनो, याचा रंग हा काळपट हिरवट कलर आहे, त्याचबरोबर शायनी असा कलर आहे. याचं प्रत्येक फळ सर्वसाधारणपणे तीन ते सहा किलोचं होत असतं. त्याचबरोबर या वाणाच्या फळांचा शेप हा गोल प्रकारचा आहे. त्याचबरोबर याचा गाभा गाभा हा गर्द लाल रंगाचा आहे. याची तोडणी म्हणजेच हार्वेस्टिंग आपण रोपांची लागवड केल्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे अतिशय गोड असं कलिंगड आहे. त्याचबरोबर याला भरपूर प्रमाणात फळधारणा होत असते. त्याचबरोबर फ्लावरिंग जर पाहिलं तर पुनर्लागवड म्हणजेच रोपांची लागवड केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी या वाणाला फुलधारणा होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची साल ही रफ आहे. त्याचबरोबर आपण याची दूरवरच्या मार्केटला सुद्धा म्हणजे तीन हजार किलोमीटरपर्यंत याची ट्रान्सपोर्टमधून त्या मार्केटला पाठवण करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा वाण हा सकिंग पेस्ट म्हणजेच रस शोषक किडींसाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि व्हायरस, त्याचबरोबर फ्युजारियम विल्ट म्हणजेच मर रोगासाठी सुद्धा सहनशील आहे. त्याचबरोबर जास्त तापमान सहन करण्याची सुद्धा क्षमता याच्यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, लोकल आणि फॉरेन मार्केटमध्ये याला भरपूर चांगलं मार्केट आहे आणि डिमांडसुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचा वाण आहे डायमंड. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या या वाणाच्या कलिंगडाचं सर्वसाधारणपणे वजन जे मिळतं ते नऊ ते तेरा किलो एवढं आपल्याला प्रतिफळ मिळत असतं. याचा रंग जर पाहिला तर हिरवा, त्याचबरोबर पांढरे पट्टे याच्यावरती आढळून येतात. शेतकरी मित्रांनो, याचा गाभा हा लाल रंगाचा असतो, क्रिस्पी असतो. त्याचबरोबर याची हार्वेस्टिंग आपण रोप लागवडीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी करू शकता. याचा गाभा हा गोड असतो, त्याचबरोबर भरपूर फळधारणा होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण फ्लावरिंग जर पाहिलं तर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी म्हणजेच रोप लागवडीनंतर हे फ्लावरिंग होत असतं. आपण याची लागवड ही उन्हाळी आणि रब्बी हंगामामध्ये करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची साल ही टफ असते, त्याचबरोबर याची ग्रोथ ही एक्सलंट असते. त्याचबरोबर हा व्हायरल डिसीज म्हणजेच व्हायरल रोगांसाठी रेझिस्टंट आहे. या वाणाला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे कलिंगडाचे वाण सिमॉन सीड्स कंपनीचे आहेत. या वाणापैकी कोणतंही आपण वाण निवडू शकता आणि लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कलिंगड पिकाचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर शेत तयार करताना आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा तेरा चाळीस तेरा किंवा बारा बत्तीस सोळा एकरी दोन बॅग आपल्याला द्यायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, ही खतांची मात्रा लागवडीच्या अगोदर वाफ बनवताना आपल्याला द्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर नत्राची मात्रा आपल्याला द्यायची असते, म्हणजेच युरिया आपण एक लागवडीनंतर एक महिना, दीड महिना आणि दोन महिन्यांनी तीन समान हप्त्यामध्ये आपण पंधरा किलो प्रत्येक वेळेस युरिया आपल्या कलिंगड पिकाला द्यायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडाचं पीक हे पंधरा दिवसाचं असताना एकोणीस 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 विद्राव्य खत पाच ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडाचं पीक हे तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान असेल त्यावेळेस आपण एकोणीस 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 ऐंशी ग्राम अधिक मायक्रोला हे चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याच्याबरोबर आपण साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम मिक्स करू शकता. त्याचबरोबर आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपलं पीक म्हणजेच कलिंगडाचं पीक फुलोरा आणि फळधारणा अवस्थेत असताना झिरो बावन्न चौतीस एन पी के विद्राव्य खत पाच ग्रॅम प्रति लिटर किंवा पंधरा लिटर पाण्यामध्ये ऐंशी ते शंभर ग्रॅम घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये सुद्धा आपण आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे चाळीस मिली चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्यामध्ये सुद्धा आपण एम पंचेचाळीस किंवा बावीस तीन हे बुरशीनाशक तीस ग्रॅम मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळ पोसत असताना तेरा झिरो पंचेचाळीस एन पी के विद्राव्य खत या विद्राव्य खताची पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आहे. यामध्ये सुद्धा आर सी एफ कंपनीचं मायक्रोला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. यामध्ये सुद्धा एम पंचेचाळीस बावीस तीन किंवा साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये आपण मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचं योग्य व्यवस्थापन केलं तर आपल्याला प्रति हेक्टरी क्षेत्रामधून चांगला भाव मिळाल्यास आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पन्न हमखास मिळून जातं. शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे दोन महिन्यामध्ये भरपूर उत्पन्न देणारं पीक आहे, त्यामुळं आपण याची लागवड करून उत्पन्न मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.